घटनादत्त अधिकार उपभोगताना घटनेने सांगितलेली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या निभावल्या पाहिजेत. न्यायालयाची, न्याय प्रक्रियेची आणि निकालांची प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी न्यायाधीशांसह वकील आणि सत्ताधाऱ्यांचीही आहे. संविधानाविषयी आपली संवेदनशीलता त्यातून अधोरेखित होईल, असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांनी केलं आहे. Bar Council of Maharashtra and गोवाच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांच्या नेतृत्वात आयोजित राज्यस्तरीय वकील परिषद दोन हजार चोवीसचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते झाले. यावेळी न्यायमूर्ती ओक बोलत होते. गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट येथे झालेल्या कार्यक्रमात स्वर्गीय ॲडव्होकेट विजयराव मोहिते व न्यायाधीश भीमराव नाईक यांना मरणोत्तर, तर ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड यांना विधी महर्षी जीवनगौरव पुरस्काराने, तर ॲडव्होकेट देविदास पांगम, ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, ॲडव्होकेट सुदीप पासबोला यांना सिनियर काउन्सिल म्हणून सन्मानित करण्यात आले. मोहिते यांच्या तिन्ही कन्या रेवती मोहिते डेरे, वंदना चव्हाण आणि विनिता कामटे यांनी, तर नाईक यांचा सन्मान त्यांचे पुत्र विनीत नाईक यांनी स्वीकारला. ॲडव्होकेट जयंत जयभावे लिखित We the People of India आणि the spirit of constitution या पुस्तकांचे आणि परिषदेच्या स्मरणिकेचे प्रकाशन, ज्येष्ठ वकिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. याप्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश प्रसन्न वरळे, उद्योगमंत्री उदय सामंत, बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष खासदार मनन कुमार मिश्रा, Bar Council of Maharashtra and गोवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नितीन जामदार, के आर श्रीराम, रेवती मोहिते डेरे, नितीन सांबरे, संदीप मारणे, आरिफ डॉक्टर, मॅट औरंगाबादचे अध्यक्ष न्यायमूर्ती पुखराज बोरा, गोव्याचे ॲडव्होकेट जनरल देविदास पांगम, उपाध्यक्ष एस प्रभाकरन, पुण्याचे प्रधान जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे उपाध्यक्ष advocate doctor Uday Warunjikar, Bar Council of इंडियाचे ॲडव्होकेट आशिष देशमुख, माजी खासदार ॲडव्होकेट वंदना चव्हाण, बार काउन्सिलचे ॲडव्होकेट जयंत जयभावे, ॲडव्होकेट विठ्ठल कोंडे देशमुख, ॲडव्होकेट अहमद खान पठाण, ॲडव्होकेट अविनाश आव्हाड, ॲडव्होकेट पृथ्वीराज थोरात आदी उपस्थित होते.
प्रतिनिधित्व करणारे बार काउन्सिलचे सर्व सदस्य, माझे सर्व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत असणारे सर्व बार काउन्सिलचे जवळजवळ एकवीस सदस्य या परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत. या परिषदेमध्ये जी आमची थीम होती की Indian Constitutional Sensitization of Bar and Bench, तसेच या विधी क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे, असं आम्ही दरवर्षी लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देत असतो, विधी महर्षी जीवनगौरव पुरस्कार. यावर्षी मान पुण्याचे भूषण आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट कैलासवासी विजयराव मोहिते साहेब, तसेच उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कैलासवासी भीमराव नाईक साहेब यांना मरणोत्तर, तर विद्यमान माननीय ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड साहेब यांना तिघांना विधी महर्षी अवॉर्ड या ठिकाणी दिलेला आहे. तसेच उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असलेल्या सिनियर वकिलांना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून डेजिग्नेट केलं जातं, परंतु तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रॅक्टिस करत असणाऱ्या वकील बंधू भगिनींना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार दिला जात नाही, त्यांना सन्मान दिला जात नाही. म्हणून बार काउन्सिलनं ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे की जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जे प्रॅक्टिस करत असतात त्या वकिलांना सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार द्यावा. प्रत्येक महसूल विभागातून आम्ही दोन नावं सिलेक्ट केलेली आहे आणि एकंदर पंधरा चाळीस वर्षापेक्षा जास्त प्रॅक्टिस क केलेल्या सर्व विधिज्ञांना आम्ही सन्मानित केलेलं आहे. या परिषदेच्या माध्यमातून बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या वतीनं वकील संरक्षण कायदा त्वरित पास व्हावा, त्याचप्रमाणे वेलफेअर फंड ॲक्ट त्वरित पास व्हावा अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे. सर्व वकील बंधू भगिनींचं मी हार्दिक असं अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणावर त्यांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद देतो.
महाराष्ट्र बार असोसिएशन आणि गोवा बार असोसिएशन यांच्या संयु संयुक्त विद्यमानं आजचा हा कार्यक्रम होता. मला देखील त्यांनी खास करून निमंत्रण दिलं होतं. सु सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय न्यायाधीश ओक साहेब देखील उपस्थित आहेत, अनेक सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश उपस्थित आहेत, हायकोर्टचे न्यायाधीश उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं एम I D सीनं जी गेली कित्येक वर्षाची मागणी त्यांची होती जागेची, ती पूर्ण केली म्हणून ऋणनिर्देश करण्यासाठी मला त्यांनी बोलवलेलं होतं. परंतु मी नम्रतापूर्वक सांगितलं की जरी खात्याचा मी मंत्री असलो तरी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वकिलांनी केलेला पाठपुरावा याच्यामुळेच ती जागा मी त्यांना देऊ शकलेलो आहे. नाही, मी जे कॉमन मॅनच्या मनातलं आहे ते मी सांगितलं, कारण शेवटी आज जे मला पुस्तक देण्यात आलं होतं ते संविधानाच्या बाबतीतलं पुस्तक दिलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलेलंच असं आहे की आपली न्यायिक व्यवस्था आहे त्याच्यावर बाहेर नाक्यावर उभं राहून बोलू नये हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लिहिलं आहे की जगातली सगळ्यात चांगली लोकशाही आणि न्यायिक व्यवस्था ही भारतामध्ये आहे. मग असं असताना आपल्या बाजून निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं, आपल्या विरोधात निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं, हा माझ्या दृष्टीनं न्यायालयांचा अवमान आहे. आणि म्हणून माझी एक कॉमन मॅन म्हणून, एक भारताचा नागरिक म्हणून जो मला अधिकार आहे बोलण्याचा, त्यातनं मी बोललो की बाबा परवा देखील एक सात आठ दिवसापूर्वी एक कुठचा तरी निकाल लागला पॉलिटिकली आणि त्याच्यानंतर न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाका अशा पद्धतीची जर भाषणं आणि पत्रकार परिषदा जनतेमध्ये व्हायला लागल्या आणि पुढारी करायला लागले तर न्यायदेवतेवरचा विश्वास जो आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतील पुढची पिढी. आणि म्हणून मी माझं मत मांडलं. कुणीही थांबवलं पाहिजे, सगळ्यांनी थांबवलं पाहिजे. आपली न्यायिक व्यवस्था जी आहे ही अतिशय पारदर्शक आहे, अतिशय नियमावर चालते, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि जो सन्मान आहे तो सन्मान टिकवण्याची जबाबदारी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची आहे. त्याच्यामध्ये तो पुढारी असला तर पुढाऱ्याची देखील आहे आणि राजकारणाची देखील आहे. आणि म्हणून न्यायिक व्यवस्थेवर बाहेर बोलणं हे योग्य नाही, एवढंच मी माझं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं.